प्रत्येक बाप मरण्यापूर्वी त्याच्यातला आशीर्वाद त्याच्या लेकराला देत असतो.
Amen.
म्हणून म्हटलं बाप हा आशीर्वादाचं देवानं त्याला विशेष प्रकारची व्यक्ती म्हणून जगामध्ये पाठवलेले, आशीर्वाद देणारा व्यक्ती. अजून पण तसंच आहे. तुमच्या आईबापाकडनं, विशेष करून तुमच्या बापाकडनं तुमच्याकडे आशीर्वाद ट्रान्सफर होतात. मग ते आशीर्वाद कसे मिळणार आहेत? बाप मरायच्या अगोदर तिथं भांडण करतात, कोर्टामध्ये केस नेतात, प्रॉपर्टीची वाटणी नीट व्हायला पाहिजे. मग काय ती प्रॉपर्टी तुम्ही खाल काय? तुमचा बाप मरताना त्याला लागणाऱ्या गोष्टींचा पुरवठा तुम्ही केला नाही, पण तरी सुद्धा प्रॉपर्टीच्या वादासाठी तुम्ही भांडणं करत आहात. कित्येक वेळा तर लेकरं त्या बापाला मारतात, त्यांना म्हणतात जिवंत आहे तोपर्यंत तुम्ही प्रॉपर्टी आमच्या नावावरती करा. मला तुम्हाला सांगू द्या, प्रॉपर्टी नावावरती होईल पण देव तुम्हाला खाऊ देणार नाही. कोणत्याही परिस्थितीमध्ये देव त्या गोष्टीचा उपभोग तुम्हाला घेऊ देणार नाही. का? कारण आशीर्वादाकडे जाण्याचा मार्ग रिबकेनं याकोबाला सांगितलं काय, तुझा बाप म्हातारा झालेला आहे. आणि मी चर्चा ऐकली अशी, एसावाबरोबर बोलत असताना तो म्हटला तू रानामध्ये जा, पारद कर, एक हरण पकडून आण, त्याचं मांस मला खायला घाल, मग मी तुला आशीर्वाद देणार आहे. खान देऊ नाही का? मरण्यापूर्वी तो म्हणतो की मला एक हरण खायला घाल. तुमचे आई बाप, तुमचा बाप विशेष करून जो तुमच्यासाठी आशीर्वादाचं कारण आहे, मरेपर्यंत त्याला चांगल्यातलं चांगलं तुम्हाला देता आलं पाहिजे.
Amen.
शिळं पाकं नाही प्रियांनो, दुय्यम दर्जाचं त्यांना द्यायचं नाही. पहिलं जे चांगलं ते पहिलं, चांगले कपडे, तुमच्यापेक्षा भारी कपडे तुमच्या बापाकडे असले पाहिजे.
Hallelujah. Amen.
का?
Amen.
कारण ज्यावेळेस तुम्ही शिकत होता ना, त्यावेळेस तुमच्या बापानं फाटक्या चिंध्या घालून तुम्हाला शिकवलं. तुमच्याकडे चांगला बूट होता ना, त्यास तुमच्या बापाचा बूट फाटका होता. तुम्हाला प्रत्येक वेळेस नवीन कपडे द्यावेत ना, याच्यासाठी तुमच्या बापानं रात्रपाळी केली, ओव्हर टाइम केलेली आहे आणि तुमच्यासाठी तरतूद केलेली आहे. आज ज्या पदावरती तुम्ही आहात ना, तिथं कोणीतरी सॅक्रिफाईस केलं, कोणीतरी काम केलं, कोणीतरी रात्र दिवस मेहनत केली आणि आता ज्या ठिकाणात तुम्ही आहात ते तुमचं कर्तृत्व नाही.
Hallelujah. Amen. Praise God. धन्यवाद प्रभू. Hallelujah.
तुम्ही जन्माला आला त्यावेळेस रिकामे होता, उघडे होता, पण आता जे तुमच्याकडे आहे ते तुमच्या बापानं तुम्हाला दिलेला आशीर्वाद आहे.
Hallelujah. Amen. Hallelujah.
आणि हा आशीर्वाद तुमच्या टिकून राहण्यासाठी शास्त्र सांगतं, रेबिका म्हणली तुझ्या बापाला चांगलं ते द्यायला बनवून आण, का तर तुझा बाप तुला आशीर्वाद देईल.
Praise God. Praise God. Amen.
देवाचे प्रिय लोक, मी तुम्हाला प्रश्न विचारतो, किती वेळा तुम्ही तुमच्या बापाच्या भावनेची कदर केलेली आहे?